नवनिर्वाचित सदस्यांचा परिचय माननीय मुख्यमंत्री महोदय. माननीय मुख्यमंत्र्यांचं आधी आपण अभिनंदन करूया.
Thank you. माननीय उपसभापती महोदया, आपल्या मार्फत या सभागृहास महाराष्ट्र विधानसभा सदस्यांद्वारे माहे जुलै 2024 मध्ये निवडून आलेल्या नवनिर्वाचित सदस्यांचा परिचय करून देताना मला अतिशय आनंद होतो आहे. श्रीमती पंकजा गोपीनाथ मुंडे, श्री सदाशिव रामचंद्र खोत, डॉक्टर परिणय रमेश फुके, श्रीमती भावना पुंडलिकराव गवळी, श्री कृपाल हिराबाई बालाजी तुमाने, श्री योगेश कुंडलिक टिळेकर, डॉक्टर प्रज्ञा राजीव सातव, श्री शिवाजीराव यशवंत गर्जे, श्री अमित गणपत गोरखे, श्री मिलिंद केशव नार्वेकर. माननीय सभापती महोदया, आपल्या मार्फत या सभागृहास माननीय राज्यपाल यांनी माहे ऑक्टोबर 2024 मध्ये महाराष्ट्र विधान परिषदेवर नामनिर्देशित केलेल्या सदस्यांचा परिचय करून देताना मला अतिशय आनंद होतो आहे. श्री हेमंत पाटील, श्री पंकज भुजबळ, डॉक्टर मनीषाताई कायंदे, श्री इद्रिस इलियास नाईकवाडी, श्री विक्रांत पाटील, श्री धर्मगुरू बाबूसिंग महाराज राठोड, श्रीमती चित्राताई वाघ.
मंत्र्यांचा परिचय
एक मिनिट साहेब, परब साहेब, माननीय दोन्ही जे आपले उपमुख्यमंत्री आहेत, खालची BSc चालली आहे, BSc करून ते वर येतील तेव्हा आपण मंत्र्यांचा परिचय हा पुन्हा घेऊ.
नको नको, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन नको आता.